स्मृती मानधनाचा विवाह सोहळा पुढे ढकलण्यात आलेला आहे. या घडीची मोठी बातमी, तिच्या वडिलांची तब्येत ठीक नसल्यामुळे स्मृतीनं हा निर्णय घेतलेला आहे. अगदी काही वेळापूर्वीच बातमी आलेली होती की सांगलीच्या फार्म हाऊसमध्ये जिथे हा विवाह सोहळा संपन्न होणार होता त्या ठिकाणी तिच्या एका नातेवाईकांना हृदयविकाराचा झटका आल्याचं कळलं होतं. मात्र स्मृतीचे वडीलच आहेत कदाचित ते, ज्यांची तब्येत आता ठीक नाही अशी माहिती आहे आणि त्यामुळे स्मृतीने विवाह सोहळा पुढे ढकलायचा निर्णय घेतलेला आहे. आज तिचा विवाह पलाश मुच्छल सोबत होणार होता, मात्र वडिलांची तब्येत ठीक नसल्यामुळे स्मृतीनं हा निर्णय घेतलाय. स्वप्नील पाटील आमचे प्रतिनिधी अपडेट देत आहेत. स्वप्नील,
नक्कीच स्मृती मानधना हिचे वडील श्रीनिवास मानधना यांना लग्नघाई सुरू असताना हृदयविकाराचा सौम्य झटका आला, त्यामुळे त्यांच्यावरती खासगी रुग्णालयामध्ये उपचार करण्यात येत आहेत. गेल्या 3 दिवसापासून स्मृती मानधना याचा विवाह सोहळ्याची तयारी जी आहे ती सांगलीतील समडूळ या त्यांच्या फार्म हाऊसवरती पार पडत होती. परवा हळदी समारंभ झाला, काल मेहंदी समारंभ होता, तर आज 4 वाजता स्मृती मानधना हिचा विवाह पार पडणार होता. दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास लगीनघाई सुरू असताना स्मृतीचे वडील श्रीनिवास मानधना यांच्या छातीत दुखू लागले होते, त्यामुळे त्यांना हृदयविकाराचा सौम्य झटका आल्याने सांगलीतील एका खासगी रुग्णालयामध्ये उपचार करण्यात येत आहेत. त्यांची प्रकृती सध्या स्थिर असल्याचं सांगितलं जाते, परंतु त्यांची प्रकृती सुधारल्यानंतरच लग्न करण्याचा निर्णय स्मृतीने घेतला आहे. त्यामुळे स्मृती मानधना हिचा आज पार पडणारा विवाह जो आहे तो आता पुढे ढकलण्यात आलेला आहे.
स्वप्नील, धन्यवाद या सगळ्या अपडेटसाठी. तर स्मृती मानधनाचा विवाह सोहळा सांगलीमधल्या या फार्म हाऊसवरती होणार होता, मात्र तो विवाह सोहळा पुढे ढकलण्यात आलेला आहे.